नमस्कार मित्रांनो, गाई बैल बाहेर बांधले तर 5:15 वाजलेत. ऊन पण झालं कमी, म्हणून गाई बैल बाहेर बांधले. तर आता ती जनावरांना खाऊन राहिलेली कुठे टेलरमध्ये भरायची. लावले टेलर, म्हणजे 6 वाजता होते भरायची टेलर. घेता भरून. पावसानं ओलं झालं, कुजलंय समजा. गुळी ती कुठे पण होती, कडबीची, ज्वारीची, ज्वारीच्या कडबीची कुटी वाडा पण हो काय होतं, कुजून गेलं समजा. शेतात नेऊन टाकायचं. उकरले टाकण्यापेक्षा शेतात खत पण होतंय. शेण पण टाकलेलं आहे मध्ये. पहिले एक टेलर नेऊन टाकलं होतं आणि मग दीड टेलर हे चौकच्या टाक्या करायला उरकवली. गुळी शेण समजा एक ठिकाण झालं ते मस्त पीक पण येतंय. उकंडे टाकण्यापेक्षा आपलं शेतामध्ये नेऊन टाकायचं. शेताची दैना उकंडा फिडीत असतंय, नेऊन टाकायचं शेतामध्ये. ऊन पण कमी झालंय. आलं निम्याच्या वर केलं, पाणी प्यायचं. बाटली आणली पाण्याची, प्यायचं पाणी. थोडा आराम करता, 2 मिनिट, 2 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. 2 मिनिटानं करायचं चालू भरायला. पितो पाणी. उन्हाळ्याचं पाणी प्यायला चांगलं असतंय, जास्त पाणी प्यावं लागतंय. घामावाटे काय पाणी निघून जातंय, शरीरात काय अडतंय पाणी, म्हणून जास्त पाणी प्यावं लागतंय उन्हाळ्यात. आणि ताण पण लागती, काम केल्यामुळे जास्त ताण पण लागते. जागेत कवळं बांधायचं, गुळी पण खाली पडत नाही, म्हणून कवळं घेतो बांधून.
मला उरकला बाबा गटुडं.
चवळ्याला पण मागून बांध, डाव बांधत चवळ्याला आणि गुळी पण चालत नाही.
ती न्यायचं का?
म्हणजे दाव बांधून
न्यायचं?
केले.
हा.
दाव बांधून पाठीमागं. उखंड्यामध्ये खजिना गवसाला आलाय. हे, खीळ हरपली होती, महिना झालं वर घालताना खीळ हरपली होती. आता उखंड्यामध्ये गवसली. उखंड्यामध्ये काय घरातली वस्तू हरपली तर उखंड्यामध्ये गवसत असते या. बघा, खीळ गवसली. महिन्यानं हुडकू हुडकू बेजार झालता. आता उखंड्यामध्ये गवसली आणि आविष्कार आला बघा. आता घेतो दाव बांधून. बैलगाडीची खीळ होती, बैलाला एकच खीळ होती, दुसरी पण खिळा लावला होता. माग हरपली होती वर घालताना, आता गवसली.
वर आल्यावर फेकून जाता खाली पुन्हा. बघ की.
मागून दाव काय त्याला बांधून.
बरं नांगर वाढायला हवा.
म्हणजे माग चवळ फाटत नाही,
लय मग काय.
गुळी पण सांडत नाही. वरी लोखंडाचा पाईप बांधला लावलाय त्याला, त्याच्यावर चवळ टाकले. डाव गुंडाळा की चवळ पण माग फाटत नाही. अशा प्रकारे बांधून झाले. घ्यायचं पटपट टाकून, दारात टाइम होतोय.
हा, टाकायचं.
टाकून जावं मागून दाव काय त्याला बांधून.
बरं नांगर वाढायला हवा.
म्हणजे माग चवळ फाटत नाही,
लय मग काय.
गुळी पण सांडत नाही. वरी लोखंडाचा पाईप बांधला लावलाय त्याला, त्याच्यावर चवळ टाकले. डाव गुंडाळा की चवळ पण माग फाटत नाही. अशा प्रकारे बांधून झाले. घ्यायचं पटपट टाकून, दारात टाइम होतोय.
हा, टाकायचं.
तरी टोपल्यानं टाकले, 10-12 टोपले होते.
बस पावसानं कुजले राहिलेले चिपड जाळून टाकले तर थोडं निघत चिपड टाकला. ते असल्यामुळे थोडं राहत नाही तर राहिलेलं भुगा तुझ्या शेतामध्ये जाते. थोडे चिपड राहिले होते, ती वर घालताना तर पडले होते, जाळून टाकले.
अरे पाहू नका, पुढे बघतो.
त्या 10-12 टोपले होते.
अय, इकडे बघून धर.
शेतकऱ्याचं खरं सोनं आहे शेणखत. शेणखत म्हणजे शेतकऱ्याचं सोनं आहे चांगलं, उत्पन्न चांगलं येते शेणखत असल्यामुळं. एक नंबरी सोनं आहे. त्याला खत भरायचा, झाडून पिडून काढलं समजा, गोळा करून टाकलं. त्याला थोडं एक दोन टोपले नाही, त्याला गोळा करून टाकायचं. चौकून झाडून काढले, चौकड पसरला होता खरं, त्याने जाळून काढलं समजा.
आता फेक जरा जेवलो मी. हा.
तर दोन भरायचे आवडत.
अंगावरच वा.
6 वाजलेत, एवढा खत भरून दारा काढायचा टाईम झालाय.
फेक म्हणलं डायरेक्टच.
गाय अर्धा त्याचा आता घेतो एवढा भरून खात, पुन्हा दारा काढायच्या.